जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रिझनिंगचे बुद्धिमत्ता चाचणीचे महत्त्वाचे प्रश्न बघत आहोत आणि हे प्रश्न अहिल्यानगर कोतवाल भरती तसेच GMC भरतीसाठी खूप महत्त्वाचे ठरणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा, जेणेकरून जो व्हिडिओ टाकला त्याची नोटिफिकेशन तुम तुम्हाला येणार. तर बघा, पहिला प्रश्न रिझनिंगचे प्रश्न आहेत. एका सांकेतिक भाषेमध्ये बॅग हा शब्द फोर वन फोर्टी नाईन चार एक एकोणपन्नास असा लिहिला तर त्याच सांकेतिक भाषेत कप हा शब्द कसा लिहिला जाईल? बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे. आता असा पद्धतीचा जर प्रश्न सॉल्व करायचा असेल तर तुम्हाला जी अल्फाबेट्स आहे ए बी सी डी ते तोंडपाठ पाहिजे की कोणत्या नंबरवर कोणतं अल्फाबेट्स आहे. ठीक आहे, जसं बघा या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो, काय करायचं आहे, एक्झामला गेल्यानंतर जे तुम्हाला रफ पेज मिळतात त्या रफ पेजवर आधीच अशा पद्धतीने ए बी सी डी लिहून ठेवायची आहे, अल्फाबेट्स लिहून ठेवायची आहे. ठीक आहे, A B C D E F G H I J K L M आणि त्याच्यानंतर उलटं लिहायचं आहे N O P Q R S T U V W X Y आणि झेड. त्याच्यानंतर त्याला नंबर द्यायचे आहेत एक दोन तीन चार. ठीक आहे, सव्वीसपर्यंत नंबर. आता बघा या ठिकाणी bag, B A G, bag हा शब्द कसा लिहिला आहे तर बॅग हा शब्द फोर वन फोर्टी नाईन. आता बघा या ठिकाणी बी हा कोणत्या नंबरवर आहे तर बी हा दुसऱ्या नंबरवर आहे. त्याच्यानंतर ए हा कोणत्या नंबरवर आहे, पहिल्या नंबरवर आहे. आणि जी हा कोणत्या नंबरवर दिसत आहे तर जी हा सातव्या नंबरवर दिसत आहे, बरोबर आहे. तर आता बघा याचं काय केलं, दोनचा वर्ग केला, ठीक आहे, दोनचा स्क्वेअर केला, दोनचा वर्ग किती चार, त्याच्यानंतर एकचा पण वर्ग केला, एकचा वर्ग किती एक, आणि त्याच्यानंतर सातचा पण वर्ग केला, सातचा वर्ग किती एकोणपन्नास, फोर्टी नाईन. ठीक आहे, त्याच पद्धतीने सेम आपल्याला या ठिकाणी करायचं आहे, कपला सुद्धा तेच करायचं आहे. तर सी यू पी कप. आता सी कितीवर आहे तर बघा सी सॉरी सी कितीवर आहे तर सी बघा तीनवर आहे. ठीक आहे, सी तीनवर आहे. त्याच्यानंतर यू कितीवर दिसतो आपल्याला तर यू हा एकवीसवर दिसतो आणि पी कितीवर दिसत आहे तर पी बघा, पी आपल्याला सोळावर दिसत आहे. ठीक आहे, तर आता जर आपण दिसत आहे का तुम्हाला या ठिकाणी, जर आपण आता बघा इथेच लिहितो, तीनचा जर वर्ग केला तर तीनचा वर्ग किती होणार, तीनचा स्क्वेअर किती होणार तर तीन तिरी नऊ. ठीक आहे, तीन तिरी नऊ. त्याच्यानंतर एकवीसचा जर वर्ग वर्ग केला तर एकवीसचा वर्ग किती होणार, चारशे चौरे एक्केचाळीस.
ठीक आहे, चारशे एक्केचाळीस आणि मग आपल्याला सोळाचा वर्ग दोनशे छप्पन. ठीक आहे, सोळाचा वर्ग करायला लागेल दोनशे छप्पन, म्हणजे आपल्याला उत्तर कुठे दिसत आहे तर ऑप्शन नंबर सीमध्ये दिसत आहे आपल्याला नऊ, चारशे एक्केचाळीस आणि दोनशे छप्पन्न. ठीक आहे, तर हे याचं उत्तर होणार. त्यानंतर बघा पुढील प्रश्न बघा या ठिकाणी <clears throat> बघा विद्यार्थी मित्रांनो, आता जी नोंदणी आणि मुद्रांक विभाग भरतीची परीक्षा झाली होती तर रिझनिंगमध्ये अशाच प्रकारचे प्रश्न विचारले होते. ठीक आहे, तर I B P S आणि टी सी एस पॅटर्ननुसार हे प्रश्न आहे, तर असेच प्रश्न विचारले जातात. नंतरचा प्रश्न बघा, जर वॉटर हा शब्द एका सांकेतिक भाषेमध्ये R A E T W <clears throat> असा लिहितात तर त्या सांकेतिक भाषेमध्ये पेन्सिल हा शब्द कसा लिहिला जाणार? बघा आता या ठिकाणी वॉटर सांकेतिक भाषेवरचे प्रश्न घेतले मी आधी. ठीक आहे, तर बघा वॉटरला कशा पद्धतीने लिहिले आहे तर आर या ठिकाणी पहिले आणला आहे, इकडला आर इकडे आणला, त्यानंतर ए ॲज it is ठेवला आहे, नंतर हा ई इथे आणला आहे टीच्या जागेवर आणि नंतर टी ईच्या जागेवर आणि आरच्या जागेवर काय आणला आहे डब्ल्यू. ठीक आहे, त्याच पद्धतीने आपल्याला करायचं आहे पेन्सिल, त्याच पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे पेन्सिल, पेन्सिल. <clears throat> Okay, तर जसं या पद्धतीमध्ये केलं त्याच पद्धतीनुसार आपल्याला पेन्सिलमध्ये सुद्धा अप्लाय करायचं. <clears throat> आता बघा यल आपण इथे आणू पीच्या जागेवर. ठीक आहे, नंतर ई जस ॲज it is ठेवायचा, नंतर बघा आय इथे आणला एनच्या जागेवर. ठीक आहे, एनच्या जागेवर आय आणायचा. ओके, त्यानंतर एनच्या जागेवर आय, त्याच्यानंतर एलच्या जागेवर एन. ठीक आहे ना, एलच्या जागेवर एन आणि बघा त्यानंतर काय सी आयच्या जागेवर आणि पी. ठीक आहे, सी पी कुठे दिसत आहे, नाही सी पी नाही, बघा एल ई आय एनच्या जागेवर एन नाही, सीच्या जागेवर काय येणार, सीच्या जागेवर एन येणार, हे जिथे एन आहे तिथे सी येणार आणि इथे एन येणार, सॉरी हे तुम्ही ट्राय करून बघा. ठीक आहे, तर आपलं येणार L E I C N P, L E I L E I C N P.
L E I, एक मिनिट बघा, पेन्सिल. आता बघा या ठिकाणी एल, ठीक आहे, नंतर ई ॲज it is ठेवला होता त्यांनी, ओके, नंतर आय, ठीक आहे, नंतर आय येणार, बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो, नंतर सी, नंतर एन येणार, एन, म्हणजे हे एकाच याच्यामध्ये दिसत आहे ऑप्शन नंबर सीमध्ये. ठीक आहे, तर आपलं उत्तर काय होणार सी. हे तुम्ही ट्राय करा आणि कमेंट करा. नंतर बघा नंतरचा प्रश्न आहे, मुलींच्या रांगेमध्ये प्राची मधोमध उभी आहे, तिच्या डावीकडे तिसऱ्या स्थानावर आर्या उभी आहे. आता बघा या ठिकाणी एक मुलींची रांग आहे आणि त्या ठिकाणी प्राची मधोमध उभी आहे, हे एक रांग आहे आणि या ठिकाणी मधोमध उभी कोण आहे, प्राची आहे. ठीक आहे, प्राची, आपण पी करू याला, प्राचीला. ठीक आहे, प्राची मधोमध उभी आहे, तिच्या डावीकडे. आता प्राचीची डावी साईड कोणती होणार विद्यार्थी मित्रांनो, तर ही डावी साईड होणार आणि ही उजवी साईड होणार, बरोबर आहे, डावी आणि उजवी. आता बघा तिच्या डावीकडे तिसऱ्या स्थानावर आर्या उभी आहे, तिसऱ्या स्थानावर पहिला, दुसरा आणि तिसरा, ठीक आहे, तिसऱ्या स्थानावर इथं तिसऱ्या स्थानावर आर्या उभी आहे ए. आता या ठिकाणी काय म्हटलं, जर प्राचीच्या डावीकडे तीन मुली असेल तर मग तिच्या उजवीकडे सुद्धा किती असायला पाहिजे, तीन असायला पाहिजे, कारण काय म्हटलं आहे, ती मधोमध उभी आहे, म्हणजे ती मध्यभागी उभी आहे, सेंटरमध्ये आहे. तर याचा अर्थ इकडे तीन मुली आहे तर इकडे सुद्धा तीन मुली पाहिजे. ठीक आहे, बरोबर आहे, तेव्हाच ती सेंटरमध्ये राहणार, मधोमध राहणार. आता या ठिकाणी विचारलं काय आहे, आर्याच्या डावीकडे आणखी कोणीही नाही, म्हणजे आर्याच्या डा आर्याच्या डावीकडे कोणीही नाही, म्हणजे तिथपर्यंतच रांग आहे. तर रांगेमध्ये एकूण किती मुली आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. तर रांगेत एकूण एकूण किती मुली आहेत, तीन आणि तीन सहा प्लस एक सात. ठीक आहे, मोजा नाही, तीन आणि तीन सहा आणि हे एक सात. तर आपलं उत्तर झालं ऑप्शन नंबर ए. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, हा प्रश्न बघा. त्यानंतर F D two G C four, त्यानंतर एच बी सिक्स आणि ए आय. ठीक आहे, ए आय. आता या ठिकाणी तेच लिहायचं आपल्याला, A B C D alphabets ज्या पद्धतीने आपण आधी लिहिली होती त्याच पद्धतीने लिहायची आहे. बघा तर विद्यार्थी मित्रांनो बघा या ठिकाणी अशा पद्धतीने जर आपण अल्फाबेट्स लिहिली तर आता बघा एफ डी टू काय म्हटलं आहे, एफ डी टू. आता एफ बघा कितीवर आहे, तर एफ आहे आपलं सहावर. ठीक आहे, एफ सहावर आहे. त्याच्यानंतर डी कितीवर आहे, तर डी आहे चारवर. ठीक आहे, आता या ठिकाणी जर सहामधून जर आपण चार वजा केले तर आपल्याला काय मिळते, दोन मिळते. बरोबर आहे, सहामधून चार वजा केले तर दोन मिळते. त्याच पद्धतीने इथे सुद्धा बघू आपण जी आणि सी. ठीक आहे, जी कितीवर आहे तर बघा जी आहे सातवर. नंतर जी सी बरोबर चार दिसत आहे आपल्याला. नंतर सी कितीवर आहे तर सी आपल्याला तीन तीन तीनवर आहे. तर सातमधून जर तीन वजा केले तर चार. ठीक आहे, सातमधून तीन वजा केले चार. तसंच एच बी सिक्ससुद्धा आहे. त्याच पद्धतीने आपण ए आय करू, sorry I A, I A. तर आय कितीवर आहे तर आय या ठिकाणी नऊ नऊवर आहे आणि ए कितीवर आहे, एकवर आहे. जर आपण नऊमधून एक वजा केले तर आठ येणार, म्हणून आपलं उत्तर काय येणार, आठ. तर या ठिकाणी आठ उत्तर येणार. तर या ठिकाणी बघा एक मिस्टेक झाली आहे, जे ऑप्शन आहे ते नाही लिहिले, तर उत्तर आहे आपलं आठ. त्यानंतरचा प्रश्न बघा, समान संबंध ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय निवडा. आता बघा समान संबंधावर सुद्धा प्रश्न काढले आहेत. आता बघा या ठिकाणी आर बी एलचा संबंध ज्या पद्धतीने क्यू ए आणि के सोबत आहे त्याच पद्धतीने सी टी एचचा संबंध कशाबद्दल राहणार ते आपल्याला सांगायचं, कशासोबत राहणार ते सांगायचं आहे. बघा हं बघा आता तर या ठिकाणी बघा R B L, R B L तर आर म्हणजे काय, क्यू घेतला आहे त्यांनी. आर म्हणजे काय, क्यू. तर आर या ठिकाणी आहे आणि क्यू या ठिकाणी आहे, म्हणजे बघा एक मागचं अक्षर घेतलं आहे, आर समोर आहे आणि क्यू काय मागे आहे. त्यानंतर इथे सुद्धा बी ए, बी या ठिकाणी बघा एक मागचं अक्षर घेतलं आहे, बीच्या आधी काय येते तर ए येते. त्याच पद्धतीने एल के, आता एल इथे आहे आणि के म्हणजे मागचं अक्षर घेतलं आहे, तर त्याच पद्धतीने इथे सुद्धा घ्यायचं सी टी एस. तर सीच्या मागे काय आहे बी, सीच्या आधी काय येते बी, त्याच्यानंतर टीच्या आधी काय येते, ठीक आहे, टीच्या आधी काय येते तर एस, टीच्या आधी काय येणार एस येणार आणि एसच्या आधी काय येणार तर आर येणार. म्हणजे आपलं उत्तर काय येणार B S R, option number B is right answer. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, तर बघा या पद्धत या ठिकाणी सुद्धा तेच आहे. तर हे तुम्हाला होमवर्क आहे. ठीक आहे, हे आहे होमवर्क. तुम्ही अल्फाबेट्स लिहून या ठिकाणी मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा एचचा संबंध कशासोबत राहणार. जसा डीचा संबंध एलसोबत आहे तर एचचा संबंध कशासोबत राहणार खालील ऑप्शनमधून. ठीक आहे, त्यानंतर बघा पुढील प्रश्न आहे. आता बघा पुढील प्रश्नातून विजोड म्हणजे ऑड पद ओळखा. ऑड पद सुद्धा याच्यावर सुद्धा प्रश्न घेतला आहे. ओके, तर या ठिकाणी बघा बत्तीस, पंचवीस, तेरा आणि बावन्न. आता या ठिकाणी आपल्याला एक विषम पद ओळखायचं आहे, म्हणजे ते जे ऑप्शनमध्ये सगळ्यापेक्षा वेगळं आहे त्या पदाला आपल्याला या ठिकाणी टिक करायचं आहे, आन्सर द्यायचा आहे त्या पदाचं. तर या ठिकाणी बघा तुम्हाला दिसत आहे बत्तीस, पंचवीस, तेरा आणि बावन्न. ठीक आहे, आता तुम्हाला एक वस्त गोष्ट दिसत आहे विद्यार्थी मित्रांनो, बत्तीस, तेरा आणि बावन्न ह्या संख्या अशा संख्या आहेत ज्या संख्येला फक्त त्याच संख्येने भाग जातो. ठीक आहे, नाही बत्तीसला सुद्धा बत्तीसला भाग जातो आठने, नाही तर एक मिनिट, या ठिकाणी आपण फरक काढू. तर बघा विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी काय होणार, बत्तीस, पंचवीस, तेरा आणि बावन्न. ठीक आहे, बत्तीस, पंचवीस, तेरा आणि बावन्न या नंबर सिरीजमधून एक संख्या वेगळी आहे, सगळ्यापेक्षा वेगळी आहे. तर या ठिकाणी बत्तीस दिसत आहे आपल्याला, पंचवीस दिसत आहे, तेरा दिसत आहे आणि बावन्न दिसत आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी बत्तीस, पंचवीस आणि बावन्न या संख्या अशा आहेत त्या ज्या संख्येला दुसऱ्या संख्येने पूर्णपणे भाग जातो. ठीक आहे, आणि तेरा ही एक अशी संख्या आहे तर ज्या ज्या संख्येला फक्त त्याच संख्येने भाग जातो, म्हणजे तेराला फक्त आपण तेरानेच भाग देऊ शकतो. म्हणजे या ठिकाणी वेगळी संख्या काय दिसत आहे, तेरा, म्हणजे आपलं उत्तर काय आहे, ऑप्शन नंबर सी. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा. आता या ठिकाणी बघा संख्या मालिका पूर्ण करा. या ठिकाणी आपण आता नंबर सिरीजवर सुद्धा प्रश्न काढले आहे. ठीक आहे, नंबर सिरीज तर या ठिकाणी दिले आपल्याला नऊ, नंतर तेरा, नंतर एकोणीस, नंतर आहे सत्तावीस, नंतर क्वेश्चन मार्क, क्वेश्चन मार्क आणि त्रेसष्ट. तर जे प्रश्नचिन्ह आहे त्याच्या ठिकाणी काय येणार ते आपल्याला सांगायचं आहे. ठीक आहे, आता सर्वात आधी नंबर सिरीज सॉल्व करताना विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवायची की तुम्हाला सर्वात आधी फरक काढायचा आहे, डिफरन्स काढायचा आहे. नंबर सिरीजमध्ये सर्वात आधी फरक काढला जातो. ठीक आहे, तर फरकनीच सेवन्टी फाईव्ह पर्सेंट जे क्वेश्चन आहे ते सॉल्व होतात. तर या ठिकाणी बघा, जर नऊ आणि तेरा याच्यातील फरक किती आहे, तेरामधून जर नऊ वजा केले आपण तर चार, नऊ आणि चार तेरा. त्यानंतर बघा एकोणीसमधून जर तेरा वजा केले तर सहा, ठीक आहे. नंतर सत्तावीसमधून जर एकोणीस वजा केले तर आठ या ठिकाणी उरतात. ठीक आहे, एकोणीस आणि सत्तावीसमधला फरक किती आहे, आठ. तर या ठिकाणी काय चाललं, कशा पद्धतीने ही सिरीज चालली आहे, तर सहा सॉरी चार सहा आठ, तर या ठिकाणी काय होणार दहा, या ठिकाणी काय होणार बारा. ठीक आहे, चार सहा आठ दहा बारा आणि या ठिकाणी काय होणार चौदा होणार, बरोबर आहे. या ठिकाणी काय होणार चौदा. आता बघा जर या ठिकाणी चौदा होणार, हां, तर या ठिकाणी दहा नंतर आठ येणार, तर या ठिकाणी क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी काय येणार, तर क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी काय येणार, तर सत्तावीस म्हणजे म सत्तावीसमध्ये जर आपण दहा ॲड केले तर काय येणार सदतीस. ठीक आहे, सत्तावीसमध्ये जर आपण दहा ॲड केले दहा ॲड केले तर सदतीस येणार. आणि सदतीसमध्ये जर आपण बारा ॲड केले, ठीक आहे, सदतीसमध्ये जर बारा ॲड केले आपण तर काय येणार एकोणपन्नास येणार. ठीक आहे, काय येणार एकोणपन्नास. आणि एकोणपन्नासमध्ये मग जर चौदा ॲड केले तर आपल्याला त्रेसष्ट आलं पाहिजे, तेव्हाच आपलं उत्तर काय होणार बरोबर होणार. तर बघा एकोणपन्नासमध्ये जर आपण चौदा ॲड केले तर नऊ आणि चार तेराचे तीन हातचा एक चार आणि दोन सहा, तर बरोबर आहे. म्हणजे आपलं उत्तर काय होणार सदतीस आणि एकोणपन्नास. ठीक आहे, तर आपलं या ठिकाणी बघा या ठिकाणी सदतीस आणि एकोणपन्नास ऑप्शन एमध्ये आहे, सॉरी ऑप्शन नंबर एमध्ये आपलं उत्तर आहे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, इथे सुद्धा संख्या मालिका पूर्ण करा. बघा एकशे एकवीस, एकशे चौवेचाळीस, एकशे एकोणसत्तर, एकशे शहाण्णव आणि दोनशे पंचवीस. त्यानंतर आहे क्वेश्चन मार्क, प्रश्नार्थक चिन्ह. तर आपल्याला प्रश्नार्थक चिन्हाच्या ठिकाणी काय येणार ते सांगायचं आहे. आता बघा एकशे एकवीस आपल्याला कशाचा वर्ग दिसत आहे, एकदम सोपा आहे. एकशे एकवीस आपल्याला अकराचा वर्ग दिसत आहे. जर अकराचा वर्ग जर आपण केला तर काय होते एकशे एकवीस येतो होतो. नंतर बाराचा जर वर्ग केला तर बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस होतो. तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर होते. नंतर चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव, ठीक आहे. त्यानंतर पंधराचा वर्ग किती होतो, पंधराचा वर्ग होतो दोनशे पंचवीस आणि सोळाचा वर्ग किती व्हायला पाहिजे दोनशे छप्पन. ठीक आहे, तर हे जे वर्ग आहे स्क्वेअर आहे तुम्हाला तोंडपाठच असले पाहिजे. दोनशे छप्पन आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर एमध्ये. ओके, आणि त्यानंतरचा प्रश्न बघा, इथे सुद्धा नंबर सिरीज आहे बघा, चौदा, वीस, बत्तीस, छप्पन आणि क्वेश्चन मार्क. नंबर सिरीज मी आता सांगितलं, सॉल्व करताना सर्वात आधी फरकनी सॉल्व करायची, ठीक आहे, डिफरन्सनी सॉल्व करायची. तर या ठिकाणी चौदा आणि वीसचा फरक किती आहे? सहा. चौदा आणि सहा वीस. नंतर बत्तीसमधून जर वीस वजा केले तर बारा. नंतर बघा छप्पनमधून जर आपण बत्तीस वजा केले तर चोवीस. म्हणजे या ठिकाणी कशी सिरीज चालली आहे, साईन दोन्ही बारा, बारा दोन्ही चोवीस, मग चोवीस दोन्ही काय होणार? अठ्ठेचाळीस होणार. चोवीस दोन्ही काय होणार? अठ्ठेचाळीस. ठीक आहे, तर छप्पनमध्ये जर आपण अठ्ठेचाळीस प्लस केले, ठीक आहे, तर छप्पनमध्ये आपण अठ्ठेचाळीस प्लस केले, आठ आणि सहा बघा चौदा, ते चार हातचा एक, पाच आणि चार नऊ आणि एक दहा, म्हणजे एकशे दहा आपलं उत्तर, हे एकशे चार आपलं उत्तर होणार. तर ऑप्शन नंबर सीमध्ये आपलं उत्तर आहे एकशे चार. ठीक आहे, तर अशा पद्धतीचं हे आहे. आणि हा एक सुद्धा लास्ट क्वेश्चन राहिलेला आहे बघा, घड्याला घड्याला वरती वरती प्रश्न आहे. एका घड्यालामध्ये अंकाऐवजी ठिपके आहेत, त्या घड्याला तीन वाजून पाच मिनिटे झाली, तीन वाजून पाच मिनिटे, तर आरशातील प्रतिमेत किती वाजले असतील? हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, याच्यावर प्रश्न विचारले जातात. आरशातील प्रतिमेत किती वाजले असेल? तर घड्याळामध्ये जर तीन वाजून पाच मिनिटे झाले तर आरशातील प्रतिमेत किती वाजले असतील? तर बघा काय करायचं, आता जी वेळ आहे विद्यार्थी मित्रांनो, जी वेळ आहे तीन वाजून पाच मिनिट झाले, दिलेली जर वेळ ही अकरा साठच्या जर कमी असेल, सॉरी चोवीस साठच्या जर कमी असेल तर तिला अकरा साठमधून वजा करता येते. ठीक आहे, आणि जर अकरा साठपेक्षा जर जास्त असेल तर तिला चोवीस साठमधून वजा करावी. ओके, तर बघा दिलेली वेळ जर ही अकरा साठपेक्षा जास्त असेल, मोठी असेल, तर तिला तेवीस साठमधून वजा करायचं, चोवीस साठमधून नाही, तेवीस साठ. ठीक आहे, आता या ठिकाणी आपल्याला दिसत आहे तीन वाजून पाच मिनिटे, तर ही आपला अकरा साठपेक्षा छोटी आहे म्हणून आपण अकरा साठमधून वजा करू. अकरा साठ वजा तीन वाजून पाच मिनिट. ठीक आहे, या ठिकाणी बघा दहातून पाच काढले पाच, हातचा एक, सहामधून एक काढला पाच. ठीक आहे, नंतर अकरातून जर तीन काढले तर किती होणार? आठ, आठ आणि तीन अकरा. तर या ठिकाणी जर घड्याळीमध्ये तीन वाजून पाच मिनिटे झाली असेल तर आरशातील प्रतिमेमध्ये किती वाजेल? तर आठ वाजून पंचावन्न मिनिटे होणार. तर ऑप्शन नंबर दोन आपलं बरोबर उत्तर आहे. ठीक आहे, आठ वाजून पंचावन्न मिनिट. तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये गणिताचे महत्त्वाचे प्रश्न घेऊ.